न अॼु सोर की हले नृति

शेतकऱ्यांना पीक विमा विजेतून एक रुपया दोन रुपये पाच रुपये एकवीस रुपये अशी रक्कम जमा झालेली आहे एकंदरीत शेतकऱ्यांनी ज्यावेळेस कृषी मंत्री सुभाष शेवटवण यांच्याकडे घेतले असतात त्यांनी नाराजी दर्शवलेले आहे चौकशीचा आदेश देखील दिलेला आहे

পেকেজ হিমা উচাৰুকচোন ৰকম তাত কথা আুপে তীন ৰূপ দূপয়ে আমি মানে আজি प्रशांत बातमीवर एक दोष लक्षात आली की ही जी लिहिण्याची चुकीची नीती आहे ती देशाच्या शेती अंशांच्या लक्षात आल्या आणि शेतीची चौकशी करताय माझं म्हणणं एकच आहे चौकशी करायची ते काही करा आता शेतकरी संकटात लवकरच लवकर त्याला म्हणून आणि साहेब आज निवडणूक आयोगाची चार वाजता पत्रकार होत आहे आज एक की स्वायुक्स निवडणुकीचा दर्जा आता लागण्यासाठी केलं आहे दुसऱ्या बाजूने राज ठाकरे यांनी दुबार मतदानाचा प्रश्न घेतलेला आहे हिंदू मराठा मतासंदर्भात आणि दुसऱ्या बाजूने काल आशिष शेजार मंत्री त्यांनी देखील मुस्लिम दुबार मतदार आहेत त्यांच्यावरती विरोधक बोलत नाहीत असे पत्रकार घेऊन आरोप केलेला आहे राज्यात सामाजिक ऐक्य कसं राहील ही खबर खबरदारी सगळे घेतली पाहिजे आणि विशेषतः सरकारमध्ये जे आहेत त्यांचं कर्तव्य जास्त जर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा एक सिनियर मंत्री जर धार्मिक आणि जातीयवाद वाढेल